वैद्यकीय मदतीसाठी अग्रेसर असलेल्या 108 रुग्णवाहिकेचा दर्जा अजून वाढवला जाईल असं नुकतंच आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी सांगितलं होतं. राज्याच्या कोणत्याही भागात अपघात किंवा वैद्यकीय मदत हवी असल्यास अवघ्या काही मिनिटात घटनेस्थळी मदत कार्यासाठी पोहोचते ती 108 रुग्णवाहिका. मात्र आगीत होरपळलेला रुग्ण किंवा जळीत रुग्णांना हाताळण्यासाठी रुग्णवाहिकेकडे यंत्रणा नाहीत का असा प्रश्न गुरुवारी घडलेल्या प्रकारावरून उपस्थित झालाय. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमुळे 108 रुग्णवाहिकेबाबत बरेच प्रश्न उपस्थित होत आहेत, ज्याचं उत्तर 108च्या अधिकाऱ्यांकडून मिळणं अपेक्षित आहे. मोबाईलवर चित्रित केलेला हा प्रकार वेगळीच कहाणी सांगतो. सदर घटना ही कुंडई वसाहतीजवळ घडली असून त्वरित या घटनेची माहिती पोलीस तसंच गोवेकरांच्या विश्वासात उतरलेल्या 108 रुग्णवाहिकेला उपस्थितांनी फोनद्वारे कळवली. अवघ्या काही मिनिटात दोन्ही यंत्रणा घटनेस्थळी पोहोचली, मात्र रुग्णाला रुग्णवाहिकेत न्यावं कसं असा भला मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झाला. वास्तविक अशा गंभीर प्रसंगी तातडीनं मदत कार्य सुरू करणं गरजेचं होतं, मात्र या व्हिडिओमध्ये असं काही घडताना दिसत नाही. हा प्रकार सुरू असताना आगीत होरपळलेला हा युवक स्वतःहून रुग्णवाहिकेत बसला. कुंडई वसाहत ते गोमेकोपर्यंत रुग्णवाहिकेत या रुग्णाला कोणती वैद्यकीय मदत दिली, त्याच्यावर कोणते प्राथमिक उपचार केले गेले, हा प्रश्न पुन्हा एकदा अनुत्तरित राहतो. तशी सुविधा या रुग्णवाहिकेत आहे की नाही आणि अशा परिस्थितीत रुग्णांना हाताळण्याचं प्रशिक्षण या कर्मचाऱ्यांना आहे की नाही याचं उत्तर 108च्या अधिकाऱ्यांनी देणं अपेक्षित आहे. दरम्यान स्वतःहून रुग्णवाहिकेत बसलेला या युवकाचा शुक्रवारी गोमेकोत मृत्यू झाला.